सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar jansthann.
Rahuri तालुक्याची कामधेनू म्हणून समजल्या जाणाऱ्या डॉ. तनपुरे सहकारी साखर कारखाना कामगार वसाहतीचे अतोनात हाल होताना सध्या स्पष्टपणे दिसून येत आहे. या वसाहतीचे हाल चव्हाट्यावर आल्याचं सध्या दिसून येते. कामगार वस्तीमधील सध्याचं चित्र एखाद्या उकिरड्यावरील कचऱ्याच्या डेपोसारखं झाल्याचं निदर्शनास येते. या कामगार वसाहतीच्या चाळीमधील सांडपाण्याच्या गटारी भयंकर स्वरूपात गच्च भरून जशाच्या तशाच आहेत. त्यांचा योग्य पद्धतीने निचरा होत नसल्यामुळे परिसरामध्ये खूपच दुर्गंधी पसरली आहे. तसेच मच्छर आणि डास यांचा उपद्रव वाढलाय. ड्रेनेज गच्च भरलेली आहेत. सध्या पावसाळा सुरू होण्याची सुरुवात झाली आहे. पावसाळ्यामध्ये हे पाणी गटारींमध्ये साचून साचून त्याची दुर्गंधी वाढत चालली आहे. या गटारीची स्वच्छता करण्यासाठी संबंधित प्रशासनाचे आरोग्य विभागाचे कर्मचारी अजूनही या वसाहतीत आले नाहीयेत. तसेच ते स्वच्छतेसाठी सकारात्मकता दाखवत नसल्यामुळे या वसाहतीत राहणारे रहिवासी संतप्त झाल्याचं बघावयास मिळतंय. या वसाहतीत राहणारे रहिवासी याच कारखान्यात कामगार म्हणून काम करत होते. त्यातील काही जण हे सेवानिवृत्त झालेत, काहींचे थकीत वेतन मिळाले नाही, तसेच काहींचा भविष्य निर्वाह निधी मिळाला नसल्यामुळे हे कामगार शासनाच्या सकारात्मक उत्तराची वाट बघताय. हा कारखाना सध्या बंद अवस्थेत असल्यामुळे या कामगारांना बेरोजगाराचा प्रश्न भेडसावत आहे. कारखान्याच्या वसाहतीत राहणाऱ्या या रहिवाशांना न्याय मिळेल का? न्याय मिळेल तेव्हा मिळेल, पण कमीत कमी आमच्या वसाहतीत असणाऱ्या या गटारी उकिरडे तरी शासनाच्या वतीने स्वच्छ करण्यासाठी संबंधित विभागाला सूचित करण्यात यावं अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. Jagar जनस्थानसाठी राजेंद्र साळवे, राहुरी.